बीड जिल्ह्यातील प्रत्येक शहर ग्रामीण भागात पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई सध्या निर्माण झाली आहे. ग्रामीण भागात नागरिकांना पिण्याचे पाणी मिळावे म्हणून टँकरने पाणी पुरवठा करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी कंत्राटदाराला केले असले तरी प्रत्यक्षात अनेक गावांना आजही पाणी पुरवठा होत नसल्याने नागरिकांना पिण्याचे पाणी विकत घ्यावे लागत आहे. जिल्ह्यातील सर्वात मोठा पाण्याचा साठा असणारा मांजरा धरणासह सर्वच धरणात सध्या पाण्याचा मृत साठा शिल्लक आहे. जनता पिण्याच्या पाण्यासाठी त्रस्त असताना बीड असो नाहीतर अंबाजोगाई नगर परिषदेचे प्रशासन तसेच त्यांनी नियुक्त केलेल्या कंत्राटदार व कर्मचाऱ्यांचा उर्मटपणा नागरिकांच्या मुळावर येत आहे. बीडमधील प्रकाश आंबेडकर नगरमध्ये पिण्याचे पाणी किती अशुद्ध आहे नागरिक पाणी पुरवठा विभागाच्या सुपरवायझरला दाखवत होते, मात्र सुपरवायझर किती उर्मटपणे नागरिकांशी संवाद करत आहे हे व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर दिसेलच. अंबाजोगाई शहरातील पाणी पुरवठा विभागाची हीच अवस्था आहे. नगर परिषदेने पाणी पुरवठा विभागच कंत्राटदाराच्या हवाली केले. तक्रार करायला सी ओ भेटत नाहीत, त्यामुळे नागरिकांना गप्प बसण्याशिवाय पर्याय नसल्याचे दिसते. ही अवस्था बीडच्या प्रकाश आंबेडकर नगरची आहे. नळाला पाणी किती जोमाने येते ते आपण पाहू शकतो. जोमाने नसले तर आलेले पाणी किती घाण आहे हेच यावरून स्पष्ट दिसत आहे.
हा महाराष्ट्र एरिया आहे. हा बघा. हा एरिया महाराष्ट्र आहे. हा दोघा बापलेकर लक्षात घ्या, मारा मारायला कसला पाणी मागतात. हा वडिलांचा हा नोकरी करतो आणि शेवटी काय झालं त्या जातो म्हणजे पन्नास दोन भेटले.
बोगस नाही तर पैसे काढून काढून घेतले तर लोकांच्या जीवावर खेळायला नालीचं पाणी सोडायला लागले तर तेच म्हणते, मारा मागायला पाणी सोडित तर नालीचं घाणानं पाणी सोडित तर पुढे म्हणतात मांग मारायला असलंच पाणी पाजायचं.
हे बघा, मारा मागायला पाणी, हे असं मारा मागायला पाणी प्यायला पाहिजे बघा. हे मारा मागायला पाणी प्यायला पाहिजे. नाहीचं पाणी आपल्या मारा मागायला सांगतोय.
जात भेद करीत तर
सरक सरक वर धर, वर धर त्याला.
तेच म्हणते, जात भेद करीत ते मांग मारायला पाणी नालीचं सोडायला लागले तर तेच म्हणते.
ताई सरक.
थांबा, हे कुठलं पाणी आहे?
नळाचं पाणी आहे सर, नालीचं आलंय.
हे कुठलं पाणी आहे?
नळाचं आहे, नळाचं आहे, नळाचं आहे, नळाचं आहे, नळाचं.
हे कुठलं पाणी आहे? हे पाणी कुठलं आहे?
नालीचं.
कुठं करायचं तिथं कर.
हा बघा,
हो, जा.
ए, जा जा.
इकडे या. हे बघा, आपल्या महाराष्ट्रात आले. आणि हे काय होतं माहिती आहे का?
काय करायचं तर करू द्या.
हे काय होतं माहिती आहे का?
हा, लागला सांगायला इथं.
मारा नीट पाणी प्या. हे हे नीट पाणी प्या, मारा मागवलो.
हा.
लक्षात घ्या, मारा मागत असल्या पाणी पित असतील काय?
हे काय म्हणतो, लोकांना अंगावर टाकतो, पाणी जमा केलेलं आहे.
याच्यावर अन्याय उठवलंच पाहिजे ना. तेच म्हणते, नालीचं पाणी केलेलं आहे.
हे नालीचं पाणी ह्यांनी पवर परत जमा केलेलं आहे.
नळाचं पाणी आहे त्या नळाचं.
हे लोकांवर, माणसावर अंगावर टाकते.
हा.
यांचे यांची काय आहे, त्यांच्या नळामध्ये फॉल्ट आहे. ते बाजूच्या नळाला फुल पाणी येते.
हा, येते येते, ते भरून दाखवावे तसं.
यांच्यावर काय तर नियमाप्रमाणे कारवाई करण्यात यावी.
हा.
पाहिजे नालीचं पाणी सोडतोय.
हा, जा करा, आम्हाला बी येते करायला.
का आम्हाला तू
पाणी पाजायला त्या नालीचं.
शिवला फोन लावता, शिवला फोन लावता. आपल्या भाषेमध्ये आपल्या बायाला बोलतोय.
मला द्यायला
हा सुपरवायझर आहे.
पाणी दिलं नाही का?
सकाळपासून आम्हाला पाणी नाही.
हा बघा, आपल्या ह्याची बायाची बोलण्याची ह्याची भाषा बघा.
मी तुला सांगते, मी सकाळपासून पाणी नाही.
आपल्या ह्याची ह्याची भाषा बघा. ह्या बघा, हे वडील हा का हे हे जे वडील हे वडील येऊन घेऊन आपल्या भारवड्यामध्ये आलाय, दलित आलाय, धतिंगीच्या गोष्टी करीत
बायाशी बोलणार नाही.
दादागिरी कशाला करायची रिकामी, हा?
आहे. त्याचा पाण्याचा प्रश्न आहे, त्याचा पाण्याचा प्रश्न आहे.
जे खरं आहे, जे आमच्या अडचणी आहेत ते बघा ना तुम्ही.
पाण्यासाठी बघा कसे लोक तारामध्ये बसलेत, ह्यांना घोटघोटभर पाणी मिळत नाहीये.
दादागिरी घ्यायला बघता काय?
उद्या आपण सगळे जाऊन नगरपालिकेमध्ये जाऊ, रिसा आपल्या नळाची तक्रार देऊ आणि असे ह्यांची धतलगिती बंद केली पाहिजे.
अरे धंदे.
हे सुपरवायझरनी काय काय केलंय हे सगळी चौकशी करण्यात द्यावी.